नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरकीविषयी थोडी माहिती इतर शेतकऱ्याकडून किंवा आपल्याकडून स्वतःकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आता ही सरकीला कंप्लीट आपली लागवड झालेली हिची 12 जून रोजी, म्हणजे हिला आजचा तारीख आहे 25 जून, म्हणजे ही 13 दिवसाची सरकी आहे. हिला बघू शकता आता 4 पानं कंप्लीट झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या क्षेत्रातील म्हणजे वेगवेगळ्या भागातील वेगवेगळे शेतकरी, त्यांची पद्धत वेगवेगळी, प्रत्येक शेतकऱ्यांची पद्धत ही शेती करण्याची वेगळी असते. तर शेतकरी मित्रांनो, सरकी लागवड झाल्यापासून ती साधारणपणे किती दिवसाला तिची पहिली फवारणी करावी ही प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये माहिती द्यावी, कारण इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल. तुम्ही कधी तुमची सरकीची पहिली फवारणी करतात याची माहिती कमेंटमध्ये नक्की द्या, जेणेकरून ती इतर शेतकऱ्यांनासुद्धा कळेल. आणि शेतकरी मित्रांनो, आपण पहिली फवारणी तुम्ही कुठल्या औषधाची ही घेतात याची माहिती कमेंटमध्ये एक थोडक्यात द्यायला विसरू नका. आता आम्ही हिला 13 दिवस झालेत, अजून 2 ते 3 दिवसांना हिची फवारणी करणार आहे. सरकीची थोडं हाईट जास्त दिसते कारण गव्हाचं रान आहे, यामध्ये आपण पूर्ण गव्हाचं काड एक चेतून दिलेलं नाही आहे. याला 2 वेळेस रोटॅटर मारून याच्यात सरकी लागवड केलेली आहे. त्यामुळे जमिनीचा पोत सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम हलक्या वजनावर आहे, याच्यात दगडसुद्धा आपल्याला दिसतात. परंतु शेतीचा पोत हा आम्ही गव्हाचं जे काड आहे ते चेतून न दिलं, त्याला 2 वेळेस रोटॅटर मारल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचं जे सेंद्रिय खताचं प्रमाण वाढलं आहे शेतात, त्यामुळे शेती सरकीची ही अवस्था आता तुम्ही बघू शकता. याला 4 पानं कंप्लीट झालेत आणि 2 पानं वरतून येतात, म्हणजे 6 पानावरती आज आपले रोपटं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या भागामध्ये किती दिवसाला पहिली फवारणी करतात आणि कोणत्या औषधी घेतात याची माहिती कमेंटमध्ये नक्की द्या, जेणेकरून ती इतर शेतकऱ्यांना त्याची माहिती मिळेल किंवा त्याचा फायदा होईल. तर आम्ही यावरती आता पहिली फवारणी ही हुमिकची आणि याची घेत असतो, कॅम्प्युटर किंवा मग मोनोसिल. आम्ही तर 2-3 फवारण्या पहिल्या मोनोसिलच्या आणि हुमिकच्या घेतो, त्यामध्ये दुसरं कुठलंही औषध वापरत नाही. त्याचा रिझल्ट आम्हाला छानसा असा वाटतो म्हणूनच, आणि एकदम स्वस्त पद्धतीत त्याची शेतकऱ्यांना फवारणी होते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. कमेंटमध्ये माहिती द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.